नमस्कार, नोकरी जाहिरात कट्टामध्ये आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, वेगवेगळ्या महानगरपालिकेसंदर्भात याआधी पण आपण व्हिडिओ प्रकाशित केलेले आहेत, ते सुद्धा आपण नक्की पहा. आज आपण पाहतोय पुणे महानगरपालिकेमध्ये आरोग्य खात्यामध्ये काही पदांकरता ही जाहिरात आहे. तर या पदांकरता ही जाहिरात पाहत असताना ही पदे थेट वॉक इन इंटरव्ह्यू म्हणजेच थेट मुलाखतीद्वारे ही पदे भरली जाणार आहेत. तर कोणती पदं आहेत आणि कोणत्या क्वालिफिकेशन ही पदे भरली जाणार आहे, ती सर्व काही डिटेल्स माहिती आपण पाहतोय. मात्र त्या अगोदर आपला चॅनल जर कोणी सबस्क्राईब केला नसेल तर आपला चॅनल सबस्क्राईब करा. मित्रांनो, ही कंत्राटी पद्धतीनं आरोग्य खाते पुणे महानगरपालिका यांच्या नियंत्रणाखाली हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे आपला दवाखान्यामध्ये काही कंत्राटी पदं 29/6/2026 पर्यंत भरायची आहेत. त्याच्यामध्ये बघा, MBBS वैद्यकीय अधिकारी, त्याचप्रमाणे BAMS वैद्यकीय अधिकारी अशी एकूण 22 रिक्त पदांकरता ही जाहिरात निघालेली आहे. त्याच्यामध्ये MBBS वैद्यकीय अधिकारी या पदाकरता क्वालिफिकेशन MBBS MCI oblique MMC काउन्सिलिंगकडील नोंदणी व नूतनीकरण अनिवार्य आहे. प्रति महिना 60,000 रुपये सॅलरी MBBS वैद्यकीय अधिकारी यांना देण्यात येत आहे. BAMS वैद्यकीय अधिकारी या पदाकरता महाराष्ट्र काउन्सिल ऑफ इंडियन मेडिसिनकडील नोंदणी व नूतनीकरण अनिवार्य आहे. 40,000 रुपये प्रति महिना या वेतनावरती BAMS वैद्यकीय अधिकारी काम करतील. त्याचप्रमाणे 25,000 रुपये अधिक व रुपये 15,000 रुपये अधिक या CPHCच्या मार्गदर्शन सूचनेनुसार हे पेमेंट आपल्याला त्याच्यामध्ये ऍड होईल. त्याच्यामध्ये नोकरीचं ठिकाण बघा पुणे आहे. या संदर्भामध्ये वयोमर्यादा ही कमाल वयोमर्यादा 70 वर्षापर्यंत, वय वर्ष 60 नंतरच्या उमेदवारांसाठी जिल्हा शल्य चिकित्सक यांच्याकडून शारीरिकदृष्ट्या पात्र असल्याचे प्रमाणपत्राची छायांकित पत्र आपल्याला घ्यावं लागेल. या संदर्भामध्ये मुलाखतीची तारीख ही 7/10/2025 रोजी सकाळी 11 ते 2 या वेळेमध्ये उपस्थित राहावं. मुलाखतीचा पत्ता छत्रपती शिवाजी महाराज सभागृह, जुना GB hall, तिसरा मजला, शिवाजीनगर, पुणे महानगरपालिका, पुणे 411005. वेबसाईट ज्याच्यावरून ही जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे ती वेबसाईट www.pmc.gov.in या वेबसाईटवरती ही जाहिरात प्रसिद्ध आहे. या व्यतिरिक्त आपल्याला काही शंका असल्यास व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आपण मूळ जाहिरात दिलेली आहे, तिथून आपण ती डाउनलोड करू शकता किंवा पुणे महानगरपालिकेच्या वेबसाईटवरून सुद्धा आपण ही जाहिरात डाउनलोड करू शकता. मित्रांनो, या जाहिरातीमध्ये आज आपण इथंच थांबतोय. उद्या भेटू नवीन जाहिरातीसह. पाहत रहा नोकरी जाहिरात कट्टा. धन्यवाद.